हाय फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, वय खूप जास्त आहे, कोणत्या एक्सरसाइज करायच्या? तर फ्रेंड्स, दररोज ना मी नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड करत असते. तुम्हाला त्या सगळ्या एक्सरसाइज ना आज तुम्ही ही केली तर तुम्हाला दुसरा अजून एक व्हिडिओ भेटणार आहे एक्सरसाइजचा. तुम्ही हे सगळे व्यायाम जर दररोज करून पाहिले ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे. आता इथे सगळेजण भुजंग आसन कंटिन्यूमध्ये करत आहेत. आता यामुळे काय होणार आहे, तुम्हाला जर थायरॉईड असेल, डायबिटीज असेल तो तुमचा कंट्रोलमध्ये येणार आहे, किंवा जर तुम्हाला तुमच्या चेस्टचा फॅट कमी करायचा आहे, हाताचे दंड कमी करायचे आहेत, किंवा तुम्हाला जर तुमच्या पोटावरची चरबी कमी करायची आहे तर ह्या व्यायामाने ते सगळे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. ज्या लोकांना पाठदुखी, कंबरदुखी आहे त्यांनी काय करायचं आहे, वरती आल्यावरती पूर्ण पाठीमागे वाकायचं नाही आहे, फक्त समोर बघायचं आहे. असं केलं ना तर तुमचा पाठीचा आणि कमरेचा आरामसुद्धा कमी होणार आहे. नक्की करून पहा. जर सुरुवातीला तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट होत नसेल तर फक्त दहा वेळा करा. दहा वेळा पण जमत नसेल खूप जास्त हेवी वेट असल्यामुळे तर फक्त पाच वेळा करा, पण दररोज करून पहा, तुम्हाला नक्की आराम भेटणार आहे. केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाहीये. आता हे सगळे व्यायाम कोणीही करू शकतील, एवढे सोपे आहेत, एकदम इझी आहेत, नक्की करून पाहायचे आहेत. हळूहळू करा, सावकाश करा, श्वास घेत वरती जायचं आहे, श्वास सोडत खाली यायचा आहे. या गोष्टीसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आता यानंतर ह्या एक्सरसाइज नंतर सगळ्यांना काय करायचं आहे, तुम्हाला राईट साईडला तुम्हाला सरळ एका लेवलमध्ये झोपायचं आहे. या एक्सरसाइजमुळे तुमच्या मांड्यांवरचा, थाईजवरचा फॅट कमी होणार आहे. नक्की करून पाहायचं आहे. कमरेवरचा आणि पोटावरचा सुद्धा फॅट कमी होतो. एकदम सोपी एक्सरसाइज आहे. सुरुवातीचा पाय एकदम स्लोली अप करायचा आहे, घाई करायची नाहीये. Five, six, seven,
seven, eight,
eight,
nine,
nine,
ten,
ten,
five,
one,
four,
two,
three,
three,
two,
four,
one,
five. त्यानंतर साईड चेंज करायची आहे. डाव्या साईडला यायचं आहे, स्लोली करायचं आहे, अजिबात घाई करायची नाही आहे. One, two, three, four,
five,
five,
six,
six,
seven,
seven,
eight,
eight,
nine,
nine,
ten,
ten. Five more. Five, Four,
Three,
three,
two,
two,
one.
one and relax. त्यानंतर आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत. खूप सोपा, एकदम इझी व्यायाम आहे. ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास आहे ना त्यांना सुद्धा जमणार आहे. आपला डावा पाय फोल्ड असणार आहे, उजवा पाय वरती उचलायचा आहे. वन, जेवढा येतोय तेवढा.
Two,
to,
three,
three, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. Four,
five, twenty count, six,
five, six,
seven,
seven,
eight,
eight,
nine,
nine,
ten,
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 nine,
nine,
eight,
eight,
seven,
seven,
six,
six, five, four,
एकत्र, three,
three, two,
two,
one and relax. Relax व्हायचं आहे. त्यानंतर डावा पाय फोल्ड, उजवा पाय वरती येणार आहे. आपल्याला पाय चेंज करायचा आहे. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा आणि त्यानंतरच स्टार्ट करा. स्टार्ट करूया. Start. One,
one,
two,
एकत्र,
three, four,
five,
five,
six,
six, seven,
seven, exercise वरती लक्ष, eight,
eight, nine,
ten,
ten,
ten, nine, eight,
ten, nine, eight,
seven,
seven, six, five, four, three,
six, एकत्र करा यार, three,
two, one and relax व्हायचं आहे.
two,
त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत.
मध्ये
खूप सोपे व्यायाम आहेत, सगळ्यांना जमणार आहे, नक्की ट्राय करायचं आहे. हा व्यायाम सुद्धा खूप सोपा आहे. काय करायचं आहे, उजवा पाय वरती उचलायचा आहे, आपल्या पोटावरती घेऊन यायचं आहे, दोन्ही हाताने इंटरलॉक करायचं आहे, थोडासा हाताला हाताने पोटावर पुश करायचं आहे. Three, four, five,
five, count वरती, six,
six, seven,
seven,
eight,
eight,
nine,
nine, पूर्ण पाय तुमचा गुडघा चेस्ट पर्यंत आणण्याचा प्रयत्न करायचा आहे.
ten, ten,
Ten,
nine, Eight,
Nine,
seven, six,
eight, seven, exercise वरती लक्ष.
five,
Six, five, four, three,
four, three, two,
two, one.
one. त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. तुम्हाला ना जेवढं जमेल तेवढंच करायचं आहे. आता यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. एकदम सोपे व्यायाम आहेत, नक्की करून पाहायचे आहेत. आता त्यानंतर आपण इथे नेक्स्ट व्यायाम पाहूया. थोडं बॉडी रिलॅक्स करा हा, त्यानंतरच तुम्हाला करायचं आहे. दोन्ही पाय इथे फोल्ड करायचे आहेत. इथे आपण ब्रिज पोज करणार आहोत. खूप छान आसन आहे. ज्या लोकांना कंबरदुखी, पाठदुखी आहे, गुडघेदुखी आहे त्यांच्यासाठी हे आसन खरंच खूप छान आहे. दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढं गॅप ठेवायचं आहे, दोन्ही हात सरळ आणि श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपल्या कमरेला वरती उचलायचं आहे. पुन्हा आपल्याला श्वास सोडत खाली. वन, टू, थ्री, फोर, घाई करू नका, स्लो करा. Five,
Six,
six,
seven,
seven,
eight,
eight,
nine,
nine,
ten.
ten
Relax.
and relax. Relax व्हायचं आहे. त्यानंतर इथे आपण कॅट अँड काऊ करणार आहोत. पाठदुखी, कंबरदुखीसाठी खूप छान आसन आहे. मान खाली घेऊन जायची आहे आणि आपला पाठीचा कणा वरती येणार आहे पूर्णपणे आणि पुन्हा आपल्याला श्वास घेत मान वरती, पाठ आपली पूर्ण आतमध्ये, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. हा, यामुळे काय होणार आहे, तुम्हाला पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल त्यापासून खरंच आराम मिळतो. त्यामुळे नक्की करून पहा. आपल्या सेम हातांमध्ये आणि पायांमध्ये सेम आपल्याला अंतर असणार आहे. श्वास घ्यायचा आहे, वरती यायचं आहे आणि श्वास सोडतच खाली जायचं आहे. स्लोली करा, त्या स्ट्रेचिंगला फील करत करा. गुडघेदुखीचा त्रास असेल, गुडघे असे ठेवता येत नसतील तुम्हाला, थोडंसं खाली गुडघ्यांखाली जा जाड अशी चादर घ्या, मऊ अशी, की तुम्हाला इझिली करता येईल. जमत असेल तरच करा, त्रास होत असेल तर करू नका. असं तुम्हाला वीस वेळा तरी काउंट करायचं आहे. अगदीच नवीन करताय तर फक्त दहा वेळा केला ना तरीही चालेल. खूप छान आणि एकदम सोपा व्यायाम आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना फ्रेंड्स, नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आराम मिळणार आहे. सुरुवातीला ना फक्त दहा दहा करा, म्हणजे फक्त दोन तीन दिवस दहा दहाच काउंटिंग करा, हळूहळू काउंटिंग वाढवा. त्यानंतर इथे आपल्याला सरळ बसायचं आहे म्हणजे वज्रासनमध्ये, आणि दोन्ही हात आहेत ना आपल्याला श्वास घेत श्वास सोडत आपल्याला आपल्या राईट साईडला स्ट्रेच करायचे आहेत. यामुळे तुमच्या कंबरेला, पाठीला आराम मिळणार आहे, तुमचे पूर्ण स्नायू स्ट्रेच होणार आहेत. दहा वेळा काउंट करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला दोन्ही हात उजव्या साईडला स्ट्रेच करायचे आहेत. इथे सुद्धा तुम्हाला दहा वेळा काउंट करायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. यामुळे काय होणार आहे माहिती आहे, तुमच्या पाठीवरचा, तुमच्या कमरेवरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. खूप सोपा व्यायाम आहे. त्यानंतर रिलॅक्स व्हायचे आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही हात समोर स्ट्रेच करायचे, म्हणजे बालासनमध्ये आपण जसे करतो तसेच, आणि इथे होल्ड राहायचे. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. त्यानंतर शेवटला इथे आपण एक अजून एक खूप छान आसन करणार आहोत. हे ज्यांना लोकांना डायबिटीस आहे ना त्यांच्यासाठी हे आसन खूप छान आहे. यामुळे तुमचा पोटावरचा फॅटसुद्धा कमी होणार आहे. ज्या लोकांना पोटदुखीचा त्रास आहे, गॅसचा प्रॉब्लेम आहे, तो सुद्धा कमी होणार आहे. काय करायचंय, दोन्ही हाताच्या आपल्याला मुठी बनवायचे आहेत. दोन्ही हात आपल्या इथे बरोबर आपल्या बेंबीच्या साईडला बरोबर ठेवायचे आणि इथे आपल्याला डीप श्वास घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला श्वास रोखता येत नसेल तर तुम्ही श्वास सोडून द्यायचा आहे खाली. जर तुम्ही श्वास रोखून ठेवू शकता तर रोखून ठेवायचं आहे. फक्त पाच किंवा दहा वेळाच काउंट करायचं आणि वरती यायचं आहे आणि श्वास सोडून द्यायचा आहे. खूप छान आसन आहे, नक्की करून पाहायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.
प्राणायाम करूया.